नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. राग हा एकटाच येतो, पण जाताना आपल्यातील सर्व चांगली लक्षण घेऊन जात असतो. संयमसुद्धा एकटाच येतो, पण येताना आपल्यासाठी कायमची चांगली लक्षण घेऊन येतो. फक्त निवड कोणाची करायची हे आपण ठरवायचं आहे. देवाने दिले त्यातलं थोडंसं इतरांनाही देऊन पाहावं. देव होता नाही आलं तर थोडंसं माणूस होऊन माणसांसाठी जगावं. माझा जन्म कुठे व्हावा, कोणत्या जाती धर्मात व्हावा, आईवडील कसे असावेत हे माझ्या हाती नव्हते. त्यामुळे त्याबद्दल तक्रार करत बसण्याऐवजी मला निसर्गाने मला दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक वापर करून माझे जीवन नक्कीच सुखी करू शकते असा आपण विचार केला पाहिजे. असं कोणीतरी असावं आयुष्यात जो सुख दुःखात कायम सोबत राहील. स्वामी भक्तांनो, बोलावे बरे, बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे, शब्दांमुळे दंगल, शब्दांमुळेच मंगल. शब्दांचे हे जंगल, जागृत राहावं, जिभेवर ताबा सर्व सुखदाता. पाणी वाणी नाणी नसू नये. सुखाच्या पावसात भिजताना आपले पाय जमिनीवर ठेवावे, नाहीतर घसरून दुःखाच्या चिखलात पडायला वेळ लागत नाही. सगळ्यांच्याच नजरेत तुम्ही चांगलेच असावं असं कधीच नसतं. आपण कितीही चांगलं वागलो कोणाशीही तरी कोणाच्या तरी नजरेत आपण वाईट असू शकतो. म्हणून सगळ्यांच्या नजरेत चांगलं असण्यापेक्षा मोजक्यांच्या आयुष्यात महत्त्वाचं असणं महत्त्वाचंच असतं. जर आपण एकाच दिवशी दोनशे रुपयांचा माठ आणि दोनशे रुपयांची बुके घेऊन आलो आणि घरी आल्यानंतर अचानक माठ फुटला तर आपल्याला अतिशय दुःख होतं, कारण इतक्या लवकर माठ फुटेल अशी आपली अपेक्षा नसते. परंतु दोनशे रुपयांची बुकेमधील फुले संध्याकाळी सुकून जातील हे माहिती असल्यामुळे त्याविषयी आपल्याला दुःख नसते. आयुष्यही असंच आहे, लक्षात ठेवा. ज्यांच्याकडून जितकी अपेक्षा जास्त तेवढेच दुःख त्यांच्याकडून वाटायला येते आणि ज्यांच्याकडून अपेक्षा कमी त्यांच्याकडून फारसे दुःख वाटायला येत नाहीत. त्यामुळे समाधानी राहायचे असेल तर कोणाकडूनही अपेक्षा धरू नका. आपल्या व्यथा तिथे मांडा जिथे समाधान मिळेल आणि आपला माथा तिथे टेकवा जिथे स्वाभिमान मिळेल. नाहीतर व्यथा आणि माथा तुडवण्यात लोक खूप सराईत आहेत. मातीत पडलेली साखर मुंगीच खाऊ शकते, हत्तीत हे सामर्थ्य नसतं. म्हणून लहान लोकांना कधी लहान समजण्याची चूक करू नये. कधी अहंकारामुळे आपली मान उंचावू नका, कारण जिंकणारे सुद्धा सुवर्णपदक हे मान वाकूनच घेत असतात. जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर करा. मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागा. काही वेळा माणसाची प्रकृती औषधाने नव्हे तर त्याला दिलेल्या शाब्दिक आधाराने ठीक होते. म्हणून शब्दाला धार नको तर आधार हवा.
डाव खेळता येणं सुद्धा गरजेचं आहे, कारण समोरचा चाल चालत असतो आणि आपण नुसतं नाती सांभाळत राहत असतो. जसे आहात तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगली होऊ नका, कारण ज्यांना तुम्ही पटला तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्यांना तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून तुम्ही लोकांचा विचार करत जाऊ नका. तुम्ही जे इतरांसोबत केलं आहे ते परत सहन करण्याची ताकद ठेवणं हाच कर्मयोग आहे. निसर्गाचा भागाकार निशंक असतो, तो व्याजासकट सगळं परत करत असतो. विश्वास असेल तर न बोलताही सारे काही समजून घेता येते आणि विश्वास नसेल तर बोललेल्या प्रत्येक शब्दाचा विपरीत अर्थ घेतला जात असतो. आवाज वाढवल्याने खोटं खरं सिद्ध होत नसतं. नाही जमणार असा विचार करत बसण्याऐवजी करून बघू म्हणत केलेली सुरुवात म्हणजेच यशस्वी होण्याचं पहिलं पाऊल असतं. एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असं कोणीही नाही ज्याला सगळेच लोक चांगलं बोलत असतात. लक्षात असू द्या, प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचे बोलणे मनावर घेत नाही, पण समोरचा जर आपण शांत बसण्याचा फायदा घेत असेल तर त्याला त्याच्या भाषेत उत्तर दिलेच पाहिजे. स्वामी भक्तांनो, जर तुमचा असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये तुमची काही अडचण असेल तर किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्यांचे पानवटे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसत असतात. सांडपाण्यातूनच कमळ हे फूल जन्मतो, मात्र ते सांडपाणी कधीच कमळेच्या स्वच्छतेला व सुंदरतेला स्पर्श करत नसतं. तात्पर्य हाच, तुम्ही जिथे कुठे असाल तिथल्या वाईट गोष्टींचा परिणाम स्वतःवर होऊ देऊ नका. वर्तमान कितीही बिकट असो, मात्र कालांतराने भविष्य सुंदर होऊ शकते, अगदी कमळ या फुलासारखे. समर्पणपणाच्या भावनेत नातं जोडावं लागतं तरच बांधिलकी जन्मते. समर्पण म्हणजे झुकणं नसतं, तर समर्पण म्हणजे एकनिष्ठता असते. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतूनही आपल्याला जावेच लागत असते. चांगल्या माणसांची कधी परीक्षा घेऊ नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर घाव घालता तेव्हा ते तुटले जात नाहीत, पण निसटून शांतपणे तुमच्या आयुष्यातून निघून जात असतात. जीवनात आपण खूप वेळा पडतो, हरतो, कित्येक वेळ आपण घेतलेला निर्णय आपल्याला मातीत घेऊन जातात. त्यामुळे आपल्याला असे वाटू लागते की आपली काही किंमत नाही. परंतु जीवनात तुमच्यासोबत किती वाईट घडले असू द्या किंवा भविष्यात घडू द्या, म्हणून तुमची किंमत कमी होत नाही. तुम्ही खूप अनमोल आहात ही गोष्ट कधीही विसरू नका. एक लक्षात ठेवा, जे भूतकाळामध्ये घडले त्याचा विचार करून घेणारे येणाऱ्या भविष्य खराब करू नका, कारण आपल्याकडे खूप किमती गोष्ट आहे आणि ते म्हणजे आपले अनमोल जीवन. ते आनंदाने आणि सुखात जगा. काही लोक बाराही महिने लक्षात असू द्या. माऊली बोलतात, एक दगड तुम्ही कुत्र्याला मारा, तो लगेच पळून जाईल. पण तोच दगड उचला व मधमाशीच्या पोळ्याला मारा, त्या सर्व मिळून तुमच्यावर हल्ला करतील व तुम्हाला पळून जाण्यास तिथून भाग पाडतील. दगड तोच व मारणारा पण तोच, पण फरक आहे तो एकटे असण्याचा व संघटित असण्याचा. खूप म्हणजे खूप फरक आहे. व एकीने राहा, यश बरोबर आपल्या मागे येईल. काटा जरी काट्यासारखा वागला तरी फुलांना आपलं फुलणं सोडायचं नसतं. जीवनाचे रस्ते कितीही खडतर असले तरी रस्ता बदलून का होईना, परंतु चालणं कधीच सोडायचं नसतं. एखाद्या अडचणीत माणूस कामाला आला नाही म्हणून एकदा जोडलेलं नातं लगेच तोडायचं नसतं. स्वामी भक्तांनो, आपण व्यक्तीच्या स्वभावाच्या प्रेमात असतो. माऊली बोलतात, प्रामाणिकपणा आणि विषयीलता असेल तर त्याचे काही क्षण जरी सोबत मिळाले तरी ती हवीशी वाटत असते. जिथे आपण ठेच लागून पडतो तिथूनच सुरुवात होते सांभाळून चालण्याची, मग ती पायाला असो किंवा मनाला. पायाची ठेच शरीर जपायला शिकवते तर मनाची ठेच ही माणसं ओळखायला शिकवत असते. माणसं जोडणं म्हणजे काय? माणसं जोडणं म्हणजे समोरच्याला आहे तसं स्वीकारणं, आपल्या अपेक्षा आपली मत न लादणं. माणसं जोडणंच म्हणजे ऐकण्याची कला शिकणं, फुक्काचा वाद आणि टोकाची टीका टाळणं. माणसं जोडणं म्हणजे माणसांवर शिक्के न मारणं, समोरचा अधिक महत्त्वाचा हे स्वतः जाणणं आणि त्यालाही ते जाणून देणं. माणसं जोडणंच म्हणजे कौतुकाची एकही संधी न सोडणं, तक्रार मात्र जपून करणं. माणसं जोडणंच म्हणजे प्रतिक्रिया नव्हे प्रतिसाद देणं, रागांचंही रूपांतर प्रेमात करता येणं. माणसं जोडणंच म्हणजे इतरांना माफ करता करता स्वतःचं मन साफ करणं. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे माणसं जोडणंच म्हणजे इतरांमधला भगवंत पाहता पाहता स्वतःमधला भगवंत प्रकट करणं. माणूस दुसऱ्याची कणभर चूक जगभर पसरवण्याचा प्रयत्न करतो आणि आपली मनभर चूक लबाडीच्या चादरीने झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न करत असतो. स्तुती म्हणा, शाबासकी म्हणा, दोन शब्दाचीच असते, पण त्या दर्जाची उंची गाठण्यासाठी आयुष्याची केलेली तडजोड, परिश्रम आणि त्यागाची गोष्ट मात्र कागदावर मावत नाही. मेलेल्या माणसांचे अंत्यसंस्कार करता येतात, कारण त्यासाठी चार माणसं तरी असतात. पण मेलेल्या मनाचं काय? त्यासाठी ना अंत्यसंस्कार करता येतं ना चार माणसं मन सांभाळायला येत असतात. अश्रू कधीच उधारीवर मिळत नाहीत. कोणाच्या सहानुभूतीने सारे दुःखे कधीच कमी होत नाहीत. शब्दांनी झालेल्या जखमा उसण्या शब्दांनी कधीच बऱ्या होत नाहीत. मनाला खोलवर जखम झाल्याशिवाय अश्रूंचे बांध कधीच फुटत नाहीत. कितीही कमीपणा घेऊन जगायचे म्हटले तरी यातना कधीच कमी होत नाहीत. आपले कर्म आणि सोसलेले क्षण विसरायचे म्हटले तरी कधीच विसरता येणार नाहीत. नको वाटते हे जीवन म्हटले तरी मरणाचे दार कधीच उघडता येत नाहीत. लोक फायदा बघतात आणि मी माणुसकी, त्यामुळे माऊली बोलतात, आपण काही हरकत नाही, मागे राहू, पण कोणाचा फायदा घेऊन मोठं नाही व्हायचं. वेळेनुसार जी व्यक्ती बदलते ती व्यक्ती आपली कधीच नसते, पण वाईट वेळेतही जी आपल्याबरोबर सावलीसारखी उभी असते ती व्यक्ती खरोखर आपली हक्काचीच असते.
पाऊस पडून गेल्यानंतर सूर्यप्रकाश जास्त तीव्र दिसतो, कारण पावसाने संपूर्ण सृष्टी धुवून स्वच्छ केलेली असते. त्यामुळे परावर्तित किरण जास्त चांगल्या प्रकारे परिवर्तित होतात. तसंच आपले मन सुद्धा स्वच्छ आणि सुंदर ठेवले तर तुमचे विचार समोरच्या व्यक्तीच्या मनावर चांगल्या प्रकारे परिवर्तित होतील. आयुष्यात स्वतःला कधीच उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे. हार मानणं सोपं नसतं, पण पुन्हा उभं राहणं हे खरं सामर्थ्य आहे. आयुष्यातल्या बऱ्याच गोष्टी आपण विसरत नाही, तर त्या जाणून बुजून विसराव्या लागत असतात. माणसाकडे पैसे, प्रसिद्धी, सुंदरता, अहंकार, गर्व ह्या गोष्टी कितीही प्रमाणात असू दे, पण त्याची लायकी ही त्याच्या स्वभावातूनच सम समजत असते. नक्कीच नातं कुठलंही असो, त्यासाठी आपण घेतलेले एफर्ट्स, भावनांची केलेली गुंतवणूक महत्त्वाचीच असते आणि आपल्या व्यक्तीच्या चुका स्वीकारून घेणं हे आपलं काम असतं. पण जिथे तुमची किंमत नसेल किंवा समोरची व्यक्ती तुमचा फक्त आणि फक्त स्वार्थासाठी उपयोग करत असेल तर फरक नाही पडत ती व्यक्ती किती महत्त्वाची आहे, तिथून हसत दूर होऊन जा. कारण नातं कुठलंही असो, जी व्यक्ती तुमचा आदर करू शकत नाही, तुमचा स्वाभिमान जपू शकत नाही, ते तुमच्या सुखदुःखात तुमची साथ तरी काय देईल. म्हणून माणूस स्वाभिमान जपा. गर्व बाळगणारे अनेक येतील आणि अनेक जातील. पाणी डोळ्यात अडलं त्याला धरण म्हणावं, उभं आयुष्य कोंदलं त्याला चांदणं म्हणावं, जो उन्हात जळाली तिला सावली म्हणावं, जो पुरून उरलं तिला माऊली म्हणावं. स्वामी भक्तांनो, आयुष्यातील गुंता आणि चिंता यांना कधीच नसतो अंत. प्रश्न आपला आपणच सोडवायचा, नेहमी पाठीशी असतो भगवंत. प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिका, कारण शिकणं हेच तुमचं आयुष्याचं अधिक अर्थपूर्ण बनत असतं. आपण आपल्यासोबत घेऊन फिरतो ते आपलं अस्तित्व असतं आणि जे आपल्या माघारी चर्चिलं जातं ते आपलं व्यक्तिमत्व असतं. आणि व्यक्तिमत्व जर स्वच्छ असेल तर आपल्या अस्तित्वाला सुद्धा नेहमी लोकांचा सलामच असतो. मीठ कशातही टाकलं तरी ते खारटपणा सोडतं का? वापरायचं किती ते आपल्यावरच असतं. आयुष्याची चव ही ज्याला त्याने सांभाळायचीच असते. पिकलेले फळ हे तीन गुणावरून ओळखले जाते. एक तर ते नरम होते, दुसरे ते अतिशय गोड लागते व तिसरे म्हणजे त्याचा रंग बदलतो. त्याचप्रमाणे परिपक्व माणसांची ओळखसुद्धा तीन गोष्टीवरून करावी. प्रथम, त्यात नम्रता असते, दुसरे त्याच्या बोलण्यात गोडवा असतो आणि तिसरे म्हणजे चेहऱ्यावर जबरदस्त आत्मविश्वास असतो. फसवणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे, बस एवढं प्रामाणिक राहायचं. मनुष्य केवळ गुणांनी नाही तर कर्मानेच मोठा होतो. उत्तम वस्त्र, सौंदर्य आणि सुदृढ शरीर असूनही उत्तम गुण नसतील तर या सर्व गोष्टी मातीमोलच ठरत असतात. आयुष्य आनंदी ठेवायचे असेल तर स्वाद आणि वाद या दोन्ही गोष्टींचा त्याग करावा लागतो. स्वाद सोडला तर शरीराला फायदा होतो आणि वाद सोडला तर नाते टिकण्यासाठी फायदा होत असतो. देवाला आपण घाबरले नाही तरी चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी जे आपण दुसऱ्याला देऊन ते न चुकता परत आपल्याकडे येणार, हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म.
म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमाला देव पण चुकलेला नाही, तर आपण कोण? कोणीतरी आपल्याला मिळवण्यासाठी असुल्य यावरून लगेच हुरळून जाऊ नये. मिळवली जाते ती वस्तू, व्यक्ती नव्हे. ट्रॉफी मिळेपर्यंतच तिचं कौतुक असतं, तिचा ध्यास असतो. मिळाल्यावर एकदा किस घेऊन मग ती कपाटात ठेवून दिली जात असते, धूळ खात पडण्यासाठी. विजेत्याच्या भुकेला बाहेर नव्या ट्रॉफीज खुणावत असतात. समोरच्याचा दृष्टिकोन कसा आहे, प्रीतीचा आहे की प्राप्तीचा आहे, जरूर बघावं. स्वतःला व्यक्तीच राहू द्या, ट्रॉफी बनवू नका, नंतर मनस्ताप टळत असतो. आनंदातून उमललेलं हास्य सुंदर असतंच, परंतु दुःख आणि परिस्थितीला सामोरे जाताना आणि झगडताना नकळत खुललेलं स्मित हास्य म्हणजे केवळ अप्रतिम सौंदर्य असतं. आरशात बघणारी व्यक्ती स्वतःला निरखत बसली कशासाठी? केलेत हाल आणि स्वतःवर हसली. स्वतःला घडवण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. तुम्ही उंच शिखरावर जरूर चढा, पण जगाने तुमच्याकडे पाहावं म्हणून नाही, तर त्या शिखरावरून तुम्हाला जग पाहता यावं म्हणून चढा. अहंकार जेव्हा जेव्हा नात्यांमध्ये दुरावा वाढत जातो तेव्हा भावनांमध्ये फक्त आणि फक्त अहंकारच शिल्लक राहत असतो. आयुष्यात आपणास कोणाची तरी सोबत हवी असते, कधी मैत्री हवी असते, कधी प्रेम हवे असते. तर प्रेमाची साथ कधीही तुटते, पण मैत्रिणी चिरकालीन असते. देवाला आपण घाबरलो नाही तरी चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. माऊली बोलतात, रिकाम्या हातानं आपण येतो आणि रिकाम्या हातानं जातो. इतकंच नव्हे तर संपूर्ण आयुष्यभरही आपले हात रिकामेच असतात. आपल्या हातात काहीतरी आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते सगळे स्वप्नच आहेत. दुःख कोणाला नाही आहे? श्रीरामालाही वनवास भोगावा लागला, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. त्यांच्यापुढे तुम्ही आम्ही कोण? जसं धुक्यांमागे सुंदर निसर्ग असतो ना, तसंच दुःखामागेही सुख असतं. ते दिसायला थोडा उशीर लागतो एवढंच की, पण उशिरा मिळालेलं फळ नेहमीच गोड असतं, हे लक्षात घ्या. देवांवर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल ना, देव तुम्हाला एकटं कधीच टाकणार नाही. खरे, काही गोष्टी आपल्या हातात नसतात, तरीही आपल्याला त्याची स्वागतच करावी लागत असते. आपण कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असलो तरी नियतीने मांडलेला डाव आणि ठरवलेला शेवट आपल्याला स्वीकारावाच लागत असतो. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर दिसण्याला काहीच म्हणजे काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि असण्यात खूप म्हणजे खूप फरक आहे. चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध कधी कमी होत नसतो. अर्थात ज्याचे कर्म चांगले तो कधीच संपत नसतो. एक गोष्ट सतत सिद्ध होते की आपल्या व्यक्तींना कितीही जीव लावा, शेवटी ती व्यक्ती आपण परके आहोत हे दाखवूनच देत असते. माणसं ओळखण्याची असतील तर त्यांच्या मनाविरुद्ध वागून बघा.
दोन अक्षराचे लक, अडीच अक्षराचे भाग्य, तीन अक्षराचे नशीब उघडण्यासाठी चार अक्षराची मेहनतही उपयोगाला येत असते. पण एक अक्षराचा मीपणा माणसाचे जीवन नष्ट करत असतो. गैरसमजुतीचा फक्त एकच क्षण खूप धोकादायक ठरू शकतो, कारण काही मिनिटांमध्ये आपण एकत्र घालवलेल्या शंभर सुखाच्या क्षणांचा तो विसर पाडतो. म्हणून गैरसमज टाळा. जर प्रत्येकाने आपला विचार करताना दुसऱ्यांचा मनाचा व मानाचा विचार केला तर नात्यात किंवा मैत्रीत कधीच दुरावा किंवा वाईटपणा येणार नाही. जर नशीब काही चांगलं देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होत असते. आपली स्पर्धा दुसऱ्याशी नाही तर स्वतःच्या कालच्या रूपाशीच आहे. वाईट वागून मिळालेल्या शिक्षेपेक्षा चांगलं वागून मिळालेले शिक्षेचं दुःख अधिक वेदनादायक असतं. चुका दाखवून देण्यापेक्षा शांत राहिलेलं बरं. ज्यांना आपल्या असण्या किंवा नसण्याचा काहीच फरक पडत नाही त्यांना त्यांच्या चुका दाखवून दिल्या तरी काय फरक पडणार आहे? हवा आणि मन दिसत नाही, पण त्यांनी निर्माण केलेली वादळे मात्र त्यांच्या अस्तित्वाच्या कायमस्वरूपी दुःखद खुणा मागे ठेवून जात असतात. माऊली बोलतात, बी अगोदर असते का झाड अगोदर येते असे निष्कारण काही लोक वितंडतांडव करीत असतात. या दोघांच्याही अगोदर एक शक्ती असते, ती म्हणजे ईश्वर. त्यांच्या संकल्पनानुसार बी पासून झाड किंवा झाडापासून बी निर्माण होत असते. लक्षात असू द्या. माऊली बोलतात, आपलं मन ज्याच्यामुळे दुखेल अशा लोकांच्या जास्त जवळ जायचं नाही. एकटं तर एकटं, पण खोट्या लोकांना आयुष्यात महत्त्व द्यायचं नाही. संयम आणि जिद्द हरू नका जोपर्यंत तुम्ही जिंकत नाही. कधी कधी अपमान सहन केल्याने कमीपणा येत नाही, उलट आपले सामर्थ्य वाढत असते. आपलं मन काही कारणाने जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं, कोणाशीही काही बोलू नये. अशा यावेळी डोळे आटून मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करावं. एक लक्षात घ्या, आपले श्री स्वामी गुरु आपल्यासोबत सतत असतात. त्यांना आपल्या अस्वस्थतेचं कारण देखील माहिती असतं. काही वेळा आपल्या काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात. स्मरण नाम किंवा नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळात आपल्या अस्वस्थतेचं ढग विरून जात असतात. मला मनाला प्रसन्न वाटतं. अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्या अगदी सहजगत्या मिळतात. खूप काही शिकावयास मिळतं. म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असेल त्यावेळी कोणावरही राग न काढता नामस्मरण करणं हा एक चांगला उपाय आहे. जेव्हा आरसा आपल्या चेहऱ्यावरील डाग दाखवतो तेव्हा आपण आरसा नाही फोडत तर तो डाग साफ करतो. तसंच एखाद्याने आपल्याला दोष दाखवून दिले की आपण त्याची साथ सोडायची नसते, तर ते दोष दूर करण्याचा प्रयत्न करून यशस्वी जीवन जगायचे असते. कारण आपल्यातील दोष तोच दाखवतो जो आपल्याला खूप जवळून ओळखत असतो. आयुष्यात आनंदी राहण्याचा एकच उपाय, दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात असलीच पाहिजे. प्रगतीची शि शिडी व मार्गस्थ होताना आपण स्वार्थ बघत असाल तर समजावे वर नेणाऱ्या पायऱ्या मृगजळ असू शकतात. शिखराच्या शोधासाठी पायाखाली तुडवलेली पायरीच शेवटी आपल्याला खाली आणत असते.
स्वामी भक्तांनो, धर्म की कर्म? मुळासकट उन्मळून पडण्याच्या स्थितीत असलेल्या झाडाला परत सन्मानाने उभं करण्यासाठी टेकून येणाऱ्या त्यांच्याच बिरादरीतल्याला, बहाल पेलून उभ्या राहिलेल्या बांबूला झाडाला बहर आणि नवसंजीवनी मिळा मिळाल्यानंतर अलगद बाजूला फेकून दिलं जातं. झाड धर्म विसरतो आणि कर्माच्या मागे लागतो, पण बांबू मात्र आपला धर्म सोडत नाही. तो परत नवीन ऊर्जा घेऊन परत नवीन एखाद्या कुटुंबाचा भार घेण्यासाठी सज्ज होत असतो. एक लोहारदादा ऐरणीवर हातोड्याचे घाव घालत होते. मी विचारले, किती वर्षे झाली हातोडी आणि ऐरणीला? लोहारदादा म्हणाले, हातोड्या अनेक तुटल्या, पण ऐरण मात्र तशीच आहे. मी विचारले, असे का? तेव्हा त्यांनी सुंदर उत्तर दिले, घाव घालणारे तुटतात, पण घाव सहन करणारे कधीही तुटत नाही, तर ते कणखरपणे उभेच असतात. जीवनात दहा वेळा पराभव होऊ द्या, परंतु एकदाच असे जिंका की लोक तुम्हाला कायम लक्षात ठेवतील. ज्या माणसाजवळ स्वतःचे स्वातंत्र्य विचार आहे तो माणूस तुम्हाला प्रत्येक भेटीत नवं ऐकू शकतं. जीवनातल्या अवघड प्रवासात सुंदर काही असेल तर ते म्हणजे माणुसकी. माफी मागून झालेली चूक सुधारू शकतो, परंतु तुटलेला विश्वास मात्र माफी मागूनही मिळू शकत नाही. आयुष्यात चुका झाल्या तरी चालतील, परंतु चुकांनाही कोणाचा विश्वास तोडू नका. लक्षात असू द्या, आयुष्य पूर्ण शून्य झालं तरी हार मानू नका, कारण त्या शून्यासमोर किती आकडे लिहायचे ती ताकद तुमच्या हातात आहे. आयुष्यात कोणत्याही संकटाला घाबरू नका, कारण माऊली बोलतात, आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे ही निश्चितच यावर यश अवलंबून असते. कुठे जिंकायचं आहे व नक्की कोणत्या क्षणात हारायचं हे ज्याला समजतं त्याला हरवणं सर्वात जास्त अवघड असतं, कारण अशा लोकांच्या पराभवात सुद्धा मोठा विजय लपलेलाच असतो. मनातलं वेळेवर बोलून टाकता आलं पाहिजे. साठलेल्या भावनांचं कर्ज फेडायला आयुष्य कमी पडत असतं. आयुष्यात जो धडा रिकामी पोट, रिकामा खिसा आणि वाईट वेळ शिकवते ना, तो धडा कोणतीही युनिव्हर्सिटी किंवा शाळासुद्धा शिकवू शकत नाही. जगाचा रिवाज आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंत नाव आहे, नाहीतर लांबूनच सलाम आहे. म्हणून जीवनात मागे बघून शिकायचे आणि पुढे बघून चालायचे. त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, राग असूनही शांत राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं यालाच आयुष्याचं मॅनेजमेंट म्हणतात. सत्याला पाय असतात म्हणून ते पाय रोवून ठामपणे उभं असतं आणि अफवांना पाय नसतात म्हणून त्या पसरत असतात. वेळेनुसार जी व्यक्ती बदलते ती व्यक्ती आपली कधीच नसते. मन लक्षात असू द्या, समोरच्याला आपल्याला काय समजतोय हे जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं. नाहीतर आपण नाती सांभाळत असतो आणि समोरचा बुद्धिबळाच्या चाळी खेळून जात असतो. असंख्य प्रमाणातील वेदना माणसांच्या संवेदना नष्ट करू शकतात. सोसायची सवय झाली की हसण्याचं आणि रडण्याचं प्रमाण आपोआपच कमी होत जात असतं. कधी कधी माणसं इतकी कठोरपणे वागतात, सुखाची फुले पसरली कितीही आपण त्यांच्या वाटेवर तरी ते मात्र आपल्याला दुःखाच्या काट्यांवर चालायला लावत असतात. आनंदातून उमललेलं हास्य सुंदर असतंच, परंतु दुःख आणि परिस्थितीला सामोरे जाताना आणि झगडताना नकळत खुललेलं स्मित म्हणजे केवळ अप्रतिम सौंदर्य.
लोक फायदा बघतात, आपण माणुसकी बघायची. माणूस एकाच कारणामुळे एकटा पडतो, आपल्या माणसांना सोडण्याचा सल्ला तो परक्या माणसांकडून घेत असतो. स्वामी भक्तांनो, चुकीच्या दिशेला वेगाने जाण्यापेक्षा योग्य दिशेला हळूहळू जाणे केव्हाही चांगलंच असतं. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीनेच होत असते. आपले दुःख मोजक्या लोकांकडे व्यक्त करा. मग स्वामी भक्तांनो, भेटूया अशा नवीन एका संदेशासह. मग बोला श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.